नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत soyabean फुल अवस्थेत घ्यायची काळजी आणि योग्यतेचे नियोजन. soyabean पीक फुल अवस्थेत असताना योग्य काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे असते, कारण या टप्प्यावर योग्य व्यवस्थापन केल्यास उत्पादन मोठी वाढ होऊ शकते. आपण या व्हिडिओमध्ये आज त्याचे कीड व रोग व्यवस्थापनाबद्दल माहिती घेणार आहोत. soyabean फुल अवस्थेत असताना फुलकिडी, थ्रिप्स, शेंगा पोखरणी यांचे प्रादुर्भाव लक्षात घ्या. सध्या आढळणारे रोग अँथ्रोकोज, पानथळ ठिकाणी पानावर काळे टिपके हे रोग आपल्याला सोयाबीनच्या शेतात सध्या दिसून येतात. उपाय: कीड आढळल्यास सायपोटोराम 11.5% 150 मिली किंवा इमामॅक्टिन बेन्झॉइट 5% 200 ग्रॅम हे फवारणी करावे. रोग दिसल्यास कार्बोडाझिम, मॅन्कोझेब किंवा टेबुकोनोझोल वापरावे. सध्या पावसाचे प्रमाण आपल्या भागात कसे आहे याचे व्यवस्थापन करून घ्यावे. फुलाची गळ टाळण्यासाठी पुरेसे पाणी व नियमित पाणी द्या. पाण्याचा ताण असल्यास फुले गळतात व उत्पादनामध्येही मोठी घट आढळून येत आहे. हलक्या जमिनीत दर 8 ते 10 दिवसांनी, मध्यम ते भारी जमिनीत दर 12 ते 15 दिवसांनी शेताला भरपूर पाणी द्या. फुलधारणा आणि शेंगा भरण्याच्या टप्प्यावर पिकाला अधिक अन्नद्रव्याची गरज असते, त्यामुळे खताचेही योग्य व्यवस्थापन करावे. DAP किंवा 19-19 750 75 ते 100 ग्रॅम पंप फवारणी केल्यास फुलगळ कमी होते. बोरॉन 20% 10 ग्रॅम पंप फवारणी केल्याने शेंगा अधिक लागतात. काळा थोडा उन्हाळा असल्यास 0-52-34 फॉस्फेट आधारित खतांचाही आपण उपयोग फुलधारणेच्या वेळेस उपयुक्त ठरतो. हवामान आपल्या शेतीमध्ये कसे व भागामध्ये कसे आहे यावरही जोराचा वारा असला, पाऊस किंवा उष्णतेमुळेही फुले गळतात. हवामान बदल लक्षात घेऊन फवारणीची वेळ ठरवा. शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी आपल्या शेतामध्ये पंपाद्वारे फवारणी करा. शेतात नियमित फेरफटका मारा. कीड रोग दिसताच तात्काळ उपाय करा. दिवस कमी आणि रात्री थंडी असल्यास फुलगळ वाढते. अशा वेळी NANA spray जे वापरतात हार्मोन्स युक्त स्प्रे घ्या.